एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणी, संकष्टी चतुर्थी निमित्त तुम्ही माझे संकष्टी चतुर्थीला काय खावे व काय खाऊ नये, संकष्टी चतुर्थीला स्त्रियांनी कोणते चार नियम पाळावे, संकष्टी चतुर्थी म्हणजे काय, संकष्टी चतुर्थी व विनायक चतुर्थी यामधील फरक, हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल, जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. दोन हजार चोवीस द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी कधी आहे, शुभमुहूर्त, पूजा विधी आणि आरती देण्याची वेळ याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात चतुर्थी तिथीला खूप महत्त्व आहे. ही तिथी प्रथम पूजनीय देव गणपती बाप्पांना समर्पित असते. या दिवशी गणपतीची विधिवत पूजा करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. चतुर्थी तिथीला व्रत आणि पूजा केल्याने अनेक पटीने लाभ होत असतो. पंचांगानुसार दर महिन्याला दोन वेळा चतुर्थी तिथी आपण साजरी करत असतो. एक म्हणजे शुक्ल पक्षात आणि दुसरी म्हणजे <clears throat> चतुर्थी तिथी कृष्ण पक्षात आपण साजरी करत असतो. अशी ही संकष्टी चतुर्थी अशी आपण संकष्टी संकष्टी चतुर्थी आपण साजरी करत असतो. विघ्नहर्ता शुभ करायला ते विघ्न हे गणपती बाप्पा दूर करत असतात. तसे हिंदू धर्मात प्रत्येक दिवस आणि सण हा कुठल्या ना कुठल्या देवाला समर्पित केला जातो. तसेच मंगळवार आणि बुधवार हा सुद्धा गणपती बाप्पांना समर्पित आहे. तर दर महिन्यातील गणेश चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी आणि विनायक चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते. तसेच दोन हजार चोवीस ही द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी कधी आहे ते आता आपण पाहूया. तर पंचांगानुसार द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी ही माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला ही द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी येत असते. तर दोन हजार चोवीसला चोवीसला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी ही अठ्ठावीस फेब्रुवारीला म्हणजे बुधवारी ही संकष्टी चतुर्थी आलेली आहे. त्या त्या चतुर्थी तिथीचा प्रारंभ हा अठ्ठावीस फेब्रुवारीला पहाटे एक वाजून त्रेपन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि एकोणतीस फेब्रुवारीला पहाटे चार वाजून अठरा मिनिटांनी ही द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी संपणार आहे. तर अशा स्थितीत उदय तिथीमुळे आपण संकष्टी चतुर्थी ही अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस बुधवारी आपण ही द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी आपण साजरी करणार आहोत.
तर द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीचा शुभ मुहूर्त कोणता, आपण पूजा कधी करायची याची माहिती आता आपण पाहूया. तर द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला बुधवारी आलेली आहे. या दिवशी आपण गणपतीची पूजा करण्यासाठी आपल्याला दोन शुभ मुहूर्त आहेत. पहिला शुभ मुहूर्त हा सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापासून ते नऊ वाजून एक्केचाळीस मिनिटांनी मिनिटापर्यंत हा पहिला शुभ मुहूर्त आहे. ह्या शुभ मुहूर्तावर आपण गणपती बाप्पांची पूजा करावी. तसाच दुसरा शुभ मुहूर्त हा संध्याकाळी चार वाजून त्रेपन्न मिनिटापासून ते सहा वाजून वीस मिनिटापर्यंत हा दुसरा शुभ मुहूर्त आहे. यामध्ये आपण गणपती बाप्पांची आपण पूजा करावी. या दोन्ही शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही विधीनुसार गणपती बाप्पांची पूजा केल्यास तुम्हाला शुभ फल प्राप्त होतील. तसेच अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला चंद्रोदयाची वेळ ही नऊ वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत असणार आहे. तर ह्या नऊ वाजून बेचाळीस मिनिटाला आपण चंद्राला अर्घ देण्याची, चंद्राची पूजा करण्याचा हा शुभ मुहूर्त आहे. यावेळेस आपण चंद्राला अर्घ देवावत गणपतीची बाप्पांची पूजा केली तरी चालते. असे हे शुभ मुहूर्त आहेत. तर असा या संकष्ट चतुर्थीला आपण द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी का म्हणतो, याच संकष्टी चतुर्थीला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी का म्हणायची असती याची माहिती आता आपण थोडक्यात पाहूया. तर धार्मिक मान्यतानुसार माता पार्वती काही कारणाने भगवान शंकरावर रागवलेल्या होत्या. असे सांगण्यात आले आहे की भगवान शंकराने माता पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी त्यांनी व्रत ठेवले होते. त्यामुळे माता पार्वती ही प्रसन्न होऊन शिवलोकात आली होती. अशी ही अशी ही प्रसिद्ध असे ही माहिती आहे. तर हे व्रत देवी पार्वतीला तसेच गणपती बाप्पांना हे प्रिय आहे, म्हणून याला द्विजप्रिय संकष्ट चतुर्थी असे म्हणतात. तर या चतुर्थीच्या दिवशी आपण गौरी आणि गौरी गणेशांची आपण पूजा केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी ही मान्यता आहे. तर द्विजप्रिय संकष्टी चतुर्थी दिवशी आपण पार्वती माता आणि गणपती बाप्पांची आपण पूजा करायची आहे. तर आता हे आपण संकष्टी चतुर्थीला आपण पूजा कशी करायची, काय करायची त्याची माहिती आता आपण पाहूया. तर द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांना दुर्वा, सुपारी, लाल फुले आणि तीळ हे अर्पण आपण करायचं आहे. हे त्याशिवाय आपण गणपती बाप्पांना अकरा दुर्वा, जमेल तर तुम्हाला एकवीस दुर्वा घेतल्या तरी चालेल. नंतर आपण गणपती बाप्पांजवळ बसून आपण ओम गण गणपती नमः या गणपती या मंत्राचा आपण जप करायचा आहे. तसेच या मंत्राचा आपण जप करणे हे शुभ मानले गेलेले आहे. हा जप आपण एकशे आठ वेळा आपण हा जप करावा. तसेच नैवेद्य म्हणून आपण मिठाई आणि फळ हे गणपती बाप्पांना आपण अर्पण करावे. आणि आरती झाल्यानंतर आपण प्रसाद वाटून आपण गोट्यात गाईच्या सेवेसाठी आपण त्यांना अन्नदान करावे, असे हे शुभ मानले गेलेले आहे. तर सांगितलेल्या वेळेत शुभ मुहूर्तावर गणपती बाप्पांची पूजा करा. गणपती बाप्पांना तुम्ही लाल फूल, दुर्वा, सुपारी, तीळ हे आपण गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. तर अशी द्विजप्रिया संकष्ट चतुर्थी ही गणेश भक्तांसाठी खूप खास आहे. या दिवशी व्रत आणि गणपती बाप्पांची पूजा जर आपण केली तर आपल्या जीवनातील आपल्या जीवनात सर्व सकारात्मक फळ आपल्याला प्राप्त होतील आणि व्यक्तीच्या जीवनातले सर्व अडीअडचणी दूर होतील. तसेच व्यक्तीला जीवनात सुख समृद्धी सुद्धा प्राप्त होतील. असे हे द्विजप्रिया संकष्ट चतुर्थीचे महत्त्व आहे. तर प्रत्येक भक्तांनी संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांची सेवा करावी आणि भरभरून गणपती बाप्पांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यावे. तर अशी माझी छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.